नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्याला इन्कमचा करार, आपण ज्यावेळेस शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेतो आणि 20, 22, 25 वर्षाचं होतो त्यावेळेस आपल्याला उत्पन्नाचा करार हा लेखी नाही, परंतु एक सांगतो अंदाजे आपल्याला वयाच्या 60पर्यंतच मिळतो. त्याच्यानंतर आपला व्यवसाय जरी असेल तर आपली इंद्रिय काम करत नाहीत सक्षमपणे. तरुणपणात जसं असतं तसं डोळ्याला दिसायला लागत नाही, हात पाय शरीर व्यवस्थित काम करतं, त्याच्यामुळे इन्कम जनरेट होत नाही किंवा कमाई करू शकत नाही. खर्च चालूच असतो, महागाई वाढलेली असते, जिम्मेदारी वाढलेली असते. मित्रांनो, ह्या गोष्टीला पर्याय म्हणून LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी, आयुष्यभर इन्कम देणारी पॉलिसी लवकरात लवकर घ्या, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. मित्रांनो, काय आहे, आपण पाहतोय नोकरी आता बघा, जे रिटायर झालेत त्या कुणाची 35 वर्ष नोकरी झाले, कुणाची 36 झाले, कुणाची 30 वर्ष नोकरी झाले, कुणाची 32 वर्ष नोकरी झाले. आपण पहा ना, जे रिटायर झाले ते, आणि त्या लोकांना पेन्शन पण होती. मित्रांनो, हे जे वर्षे कमी जास्त का होतात त्याचं कारण सांगतो. नोकरी लवकर लागली तर सर्व्हिस जास्त होती, कारण रिटायरमेंट एज ठरलेलं आहे 60. त्याचा काहीतरी अभ्यास करून सरकारने हे एज काढलेले आहे मित्रांनो. आणि 60 वर्षाला माणूस रिटायर होतो. व्यवसाय असेल तरीसुद्धा तरुणपणात जसं काम करतो तसं करू शकणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. आता सत्य काही सगळ्याच व्यक्तीला पटते असं नाही, त्याच्यामुळे तर हे प्रॉब्लेम आहे, कारण खऱ्या गोष्टीसुद्धा बऱ्याच व्यक्तीला पटत नाहीत. तर मित्रांनो, पूर्वी पेन्शन होती, परंतु पेन्शन होती पण त्यांना फंड मिळत नव्हता त्यांचा भरलेला. बघा, सरकारी नोकरी आहेत पेन्शन, आता तर पेन्शनच नाही, हा विषयच नाही. पण आपल्याकडे LIC of इंडियाकडे अशी पॉलिसी आहे की पेन्शन पण मिळते आणि फंड पण मिळतो, आणि तो फंड वाढून मिळतो 8%. बघा, प्रॉव्हिडंट फंडाला 8% आज इंटरेस्ट रेट नाही, 7.1% आहे, म्हणजे 7% आहे. 8% व्याज देतो आपण, 8% लाईफ टाईम टॅक्स फ्री, 8% व्याज देतो आणि पेन्शन पण देतो. मित्रांनो लक्षात घ्या. आणि डे वनपासून इन्शुरन्स देतो ज्यावेळेस तुम्ही एंट्री मारता, आणि एंट्री 0 वर्षापासून आहे वयाच्या 60पर्यंत. बघा, नोकरीसुद्धा उशीर झाल्यावर आपल्याला मिळत नाही, एज बार होतो ना माणूस. मित्रांनो, सत्य आणि असत्यातला फरक जर नाही लक्षात आला तर आयुष्यभर फायदा होत नाही. बघा ना, चुकीच्या गोष्टी का करतात लोक? मग काही एक तर दोन गोष्टी असतात, एक जाणून बुजून करतात, तात्पुरता आनंद मिळवण्यासाठी करतात, जसं काही मुलं शाळा कॉलेजमध्ये अभ्यास न करता खेळतात, टाईमपास करतात, किंवा काही लोक चुकीचं सेवन करतात, गुटखा, दारू, गोवा, आणि नंतर ॲडिक्शन होतं, हॅबिट होती, सवय होती आणि ती सवय जात नाही. मित्रांनो, चांगल्या सवयी लावणं हे आपल्या हिताचं आहे, समाजाचं, देशाचं, सगळ्यांचं, घरच्याचं, परिवाराचं. परंतु चांगल्या सवयी लावण्यासाठी चांगल्या माणसाकडूनच आपल्याला सतत त्याचं मार्गदर्शन घ्यावं लागतं. चुकीच्या व्यक्तीकडनं चांगली सवय लागूच शकत नाही मित्रांनो. आणि इथंच आपल्या आयुष्याची फरकटत आपली जी रस्ता चुकतो आणि माणूस तळागाळाला जातो आणि बर्बाद होते, त्याचं कारण ते आहे. कारण चुकीच्या व्यक्तीकडनं काही घेण्यासारखं नसतं आणि ढवळ्यासोबत पवळ्या वानला वान नाही गुण लागला, अशी परिस्थिती असते, ऑटोमॅटिक गुण येतात ते. मित्रांनो, मला एक सांगायचं आहे की चांगल्या व्यक्तीचं नेहमी ऐका स्वतःच्या फायद्यासाठी. आज मला सांगा, मी कम्पॅरिझन सांगतो जे सत्य आहे ते, कोणावर टीका करत नाही. आता तुम्हाला माझ्याकडनं कितीच घ्यायचं हे तुमचा मुद्दा आहे, माझं काम आहे सांगायचं, मार्गदर्शन दाखवायचं काम आहे माझं, मार्गदर्शन करायचं काम आहे. मित्रांनो, आता तर पेन्शन आहे, पूर्वीच्या सरकारी नोकरदाराला पेन्शन फक्त मिळायची. एखादा व्यक्ती एक्सपायर झाला त्याच्या मिसेसला अर्धी पेन्शन मिळायची. आपण काय करतो, पेन्शन पण देतो आणि आपण फंड पण देतो रिटर्न. मोठी ॲसेट क्रिएट होती, मोठी मालमत्ता संपत्ती तयार होती आणि ते आपल्याला घेता पण येते. असं नाही की जसं आता एखाद्या व्यक्तीला पेन्शन, पुढची पेन्शन घेता येत नाही. आणि मित्रांनो, दोन्ही व्यक्ती एक्सपायर झालं, पेन्शनचे बाकीचा फंड बिंड काही मिळत नाही. आपण मोठी रक्कम पण देतो. मित्रांनो, 100 वर्षे उत्पन्न देणारा प्लॅन बंद होत आहे, लवकरात लवकर घ्या. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर लगेच दुसरा नंबर एक आहे 9890768562, पवार बाळासाहेब. मित्रांनो, आपलं भलं करण्यासाठी आपल्या मनात विचार आले पाहिजे, ते टिकवले पाहिजे, तरच भलं होईल. आणि हे पेपरवर लिहून आहे, गॅरंटेड आहे, टॅक्स फ्री आहे, प्रत्येक गोष्ट मला लिहून दिलेली आहे पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये. हा प्लॅन बनवणार आहे, 8% व्याज आहे, प्रॉव्हिडंट फंडापेक्षा जास्त व्याज आहे. PPFवर आपल्याला लोन मिळत नाही मित्रांनो, इथं लोन मिळतं आणि इथं इन्शुरन्स कव्हर जी की कुणीच देऊ शकणार नाही. आपण पण आपल्या लाईफला सपोर्ट देऊ शकणार नाही, कारण आयुष्य किती माहीत नाही. प्रत्येक माणूस नैसर्गिक आहे, जबाबदारी आपण वाढवल्यात, महागाई वाढते, कुणाच्याच हातात नाही आणि ह्या सगळ्यासाठी लागणारा पैसा ह्या प्लॅनमधनं मिळते. एक वर्षानंतर आपल्याला लोन काढून पैसे वापरू शकतो. आपल्याला लिक्विडिटी आहे, म्हणजे एका साईडला पैसे पण वाढतात, एका साईडला वापरायला पण मिळतात, रिस्क कव्हरेज मिळतं, life time guaranteed tax free. मित्रांनो, ह्या गॅरंटेड हा शब्द कुठंच नाही. माणसाचं जीवन गॅरंटेड आहे का? जिम्मेदारी गॅरंटेड आहेत. एखाद्याचं लग्न झालं, त्या मिसेसला सांभाळणं तिची जबाबदारी आहे, मुलं बाळ सांभाळणं जबाबदारी आहे. माणूस जरी नसेल तर त्या मालमत्तेतनं त्यांचा उदरनिर्वाह करावा लागतो. एखाद्याला संपत्ती नसेल तर त्या माणसाला काम करावं लागतं, त्या व्यक्तीनं. ही वस्तुस्थिती आहे. कोरोनामध्ये पाहिले आपण, कारण संकटं काय सांगून येत नाहीत. तसं गाड्याला टू व्हीलर फोर व्हीलरला आपण ब्रेक का लावतो? कारण दुर्घटना काय घडतील ही सांगता येत नाही, रस्ता कसा असेल, त्यासाठी सावधगिरी म्हणून आपण ब्रेकचा वापर करतो. आणि एवढं गाडीला ब्रेक लावूनसुद्धा आपण काळजीपूर्वक ड्रायव्हिंग केली तरच सुखरूप प्रवास होतो. मित्रांनो, जीवन हे नैसर्गिक आहे, जिम्मेदारी आपण तयार केल्यात, त्याच्यासाठी इन्कम आणि पेन्शन आणि आपली संपत्ती तयार करण्यासाठी हा प्लॅन आहे.
LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. गेली 25 वर्ष झालं काम करतोय. कित्येक लोकांचं आम्ही कल्याण करून दिलं आहे. कारण माणूस बघा, प्रत्येकाचं आयुष्य किती उरलं आहे माहीत नाही, पण म्हातारं नक्की होणार आहे, इंद्रियाची ताकद कमी होणार आहे. त्यानंतर तुम्हाला पैसे कोण देणार आहे? आपण पैसे कशाच्या जोरावर कमवतो? आपले शरीराच्या जोरावर. शरीर निरोगी, प्रकृती चांगली असेल तर आपल्याला काम मिळतं आणि काम मिळाल्यावर पैसे मिळतात आणि त्या पैशाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या गरजा भागवता येतात, जिम्मेदारी पार पाडता येतात. मित्रांनो, आपण नैसर्गिक असल्यामुळे आपली गॅरंटी नाही, वॉरंटी नाही आणि आपल्याला ह्याच्यावर मात करण्यासाठी हे प्रॉडक्ट घेणं गरजेचं आहे. लवकरात लवकर फोन करा, हा प्लॅन घ्या, कम्पॅरिझन करा, तुमच्या लक्षात येईल आणि सत्याच्या निगडीत विचार करून, सत्य विचार करून काम करा, म्हणजे तुम्हाला धोका होणार नाही. ह्या प्लॅनमध्ये लिहून दिले, 100 वर्ष पैसे देणारा प्लॅन. पैसे तर मिळतात, परंतु भरलेले पण वाढतात. पैसे काढून वाढणारा प्लॅन असा कुठं तर आहे का मला दाखवा. आपलं रोज आयुष्य कमी होत चालले. बँकेत जर 1 लाख रुपये असेल ना, आपण विड्रॉल करल तसे पैसे आपले कमी होतात, परंतु ह्या प्लॅनमध्ये वाढत असतात मित्रांनो. पैसे काढल्यानंतर वाढतात न भरता, असा प्लॅन कुठं आहे दाखवा. आणि ज्यावेळेस 1 रुपयासुद्धा एका पृथ्वी एवढा वाटतो, भाकरी एवढा वाटतो म्हातारपणी, पैसे इन्कम बंद झाल्यानंतर पैशाची खरी किंमत कळते. मित्रांनो, पुढचा प्लॅनिंग करा. आयुष्यभर फायदा देणारा प्लॅन आहे. 8% इंटरेस्ट रेट गॅरंटेड आहे, परत बोनस आहे, आयुष्यभर आहे. आयुष्यभर गॅरंटी कुठंच मिळत नाही, कामाची नाही गॅरंटी. 60व्या वर्षी प्रत्येक माणूस रिटायर होतो का नाही? मग कामसुद्धा मिळत नाही, परंतु तिथं पैसे मिळतात. पैसे सतत मिळणारा प्लॅन लवकर घ्या, उशीर करू नका. हा प्लॅन बनवणार आहे. Okay, thank you.